तर नमस्कार शेतकरी बंधूंनो, अ, Shree Swami Samarth Dairy Farmमध्ये सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. तर जे कोणी शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर त्यांना विनंती आहे की कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, अ, जेणेकरून अ, असले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अ, पाहायला मिळतील आपल्या चॅनलवरती. तर भरपूर शेतकऱ्यांना याचा फायदा पण झालेला आहे, अ, पण काही काही शेतकरी अ, आ- आपले व्हिडिओ बघतात आणि चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. तर कृपया करून सर्वांना विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर आज व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय, अ, जातीवंत कालवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी अ, स- स्क्रीनवरती दिलेल्या मोबाईलवरती संपर्क साधायचा आहे. अ, कालवडी एकदम मस्त आहेत, लागवड योग्य का कालवडी आहेत. तर ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी मोबाईलवर संपर्क साधायचा आहे. किंमत अ, फोनवर सांगितली जाईल. धन्यवाद.